राज्याच्या अर्थमंत्र्यांनी आणि आपल्या या सभागृहात मान्य मंत्री महोदय दीपक केसरकरजी यांनी सादर केलेला आहे. तसा पाहायला गेलं तर हा अंतरिम अर्थसंकल्प असला तरी या अर्थसंकल्पातून नेमकी सरकारची नियत काय, सरकारला नेमकं काय करायचं आहे, सरकार कोणत्या दिशेने जाऊ इच्छितं, प्रत्यक्षात सरकार काय करतं, या सगळ्या गोष्टी जनतेला कळत असतात, समजत असतात, उमजत असतात. अर्थसंकल्प तसा पाहायला गेलं तर राज्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. अनेक लोकांच्या नजरा, अनेक लोकांच्या काय सगळ्यांच्याच नजरा अर्थसंकल्पाकडे असतात. परंतु या वर्षीचा अंतरिम का होत नाही हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर हा अर्थसंकल्प कोणासाठी आहे?
दराडे साहेबांना म्हणा बोलावलेलं.
सर्वसामान्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, बेरोजगारांसाठी आहे, उद्योजकांसाठी आहे, कोणासाठी आहे? त्या राज्याच्या पायाभूत विकासासाठी आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस बघितल्या त्यावेळेस एक पूर्णपणे हे सरकारने मांडलेला अर्थसंकल्प हा संपूर्णपणे राज्य आर्थिक डबघाईला आत्ताच्या घडीला घेऊन गेलेला दिसतो. परवाच्या दिवशी अर्थसंकल्प मांडल्यानंतर मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो आणि त्याच्यात राज्याचे अर्थमंत्री असं बोलले की विरोधक टीका करत असतात, आम्ही त्यांच्या सोबत असताना तेच या अर्थसंकल्पात चांगले म्हणत होते. मी फार डिटेलमध्ये न जात, पण मागच्याच वर्षी अजितदादा या अर्थसंकल्पावर काय बोलले होते याचा जर इतिहास काढला तर मला वाटतं सगळ्या बाजू समोर येतील.
झेलम ते गेले नसतील तर त्यांना म्हणा एक केबिन
आपण हाच अर्थसंकल्प, मागच्या वेळेसचा अर्थसंकल्प, यावेळेसचा अर्थसंकल्प,
तिकडे जा. गेले नसतील तर त्यांना म्हणा इथे माझ्या या केबिनला बोलावलं.
या सगळ्या बाबी जर बघितल्या
झेलम ते ना,
तर आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी हा अर्थसंकल्प जसा केंद्राने अमृतकाल याला म्हटलं तसं राज्याने या वर्षीच्या अर्थसंकल्पाला म्हणजे मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पाला पंचामृत म्हटलं होतं.
त्याच्यानंतर तिकडच्या बाजूला त्यांची नावं येत आहेत.
हिंदू संस्कृतीमध्ये पंचामृताचं एक महत्व आहे आणि हे पंचामृत आपण म्हणत असताना या पंचामृताचा एखादा थेंब तरी मागच्या वर्षभरात या राज्यात पडला का, हा माझा या सरकारला सवाल आहे. पंचामृत आपण म्हटलं, मग पंचामृतला एक पहिलं अमृत, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं असं अमृताचं होतं.
आणि मग देश पातळीवर जर अमृतकाल म्हटला जातो, राज्य पातळीवर जर पंचामृत म्हटलं जातं, अमृतकाल काय येतो याच्याविषयी विचार करण्यासाठी आज आपल्याला बोलायची गरज नाही, परंतु आपल्या राज्याचं जे पंचामृत होते खरोखर राज्याला मिळालं का मागच्या वर्षी, तर याचं उत्तर नाही असेल. अनेक कविता सादर केल्या गेल्या. मला एक कविता सहज भेटली की काल अर्थसंकल्प आला, काल अर्थसंकल्प आला, कुणाला काहीच नाही कळाला, कुणी म्हणे प्रगती झाली, कुणी म्हणे वाट लागली, राज्य पूर्ण डबघाईला आले. याचा अर्थ कुणी म्हणे प्रगती झाली आणि कुणी म्हणे वाट लागली, कुणी म्हणे पंचामृताचा काळ, सगळे आले पंचामृत पा, सगळे आता पंचामृत प्याल, निवडक कोणी पिऊन टाकतो, आपल्याला एक थेंब न मिळतो, आपले हाल तसेच बेहाल, अशा प्रकारची या बजेटमधून आलेली आत्ताची स्थिती सभापती महोदय. आणि म्हणून असं हे बजेटमधील काही महत्वाच्या बाबीकडे आपण जर निरीक्षण केलं तर एक लक्षात येतं.
पाडवीचे नाव.
सगळ्यात आधी मला माहित नाही ही चूक आहे की नाही आहे, हे ग्रीन बुक राज्याच्या बजेटचं असतं, याच्यामध्ये बजेटचा आकडा लिहिलेला वेगळा आहे आणि प्रत्यक्षात बजेट वाचलं हे वेगळं आहे. या ग्रीन बुकमध्ये सहा लाख सत्तावन्न हजार सातशे एकोणीस कोटी रुपये अशा पद्धतीने उल्लेख केला आहे. आणि हे पुस्तक जे आहे जे शॉर्टमध्ये बजेटचं केलं, याच्यामध्ये अर्थमंत्र्यांनी वाचलेला आकडा हा सहा लाख पाचशे बावीस कोटीचा आहे. नेमकं बजेट कितीच आहे ग्रीन बुक मधलं आणि या व्हाईट बुक मधलं, या याच्यातले जर आकडेवारी बघितले, आता याला प्रिंटिंग मिस्टेक म्हणाल किंवा अन्य काही गोष्टी सांगितल्या जाईल, परंतु बजेट सारखं महत्वाचं विषय असताना याची स्पष्टता मला असं वाटतं होण्याची आवश्यकता आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचं मूळ बजेट हे सहा लाख दोन हजार कोटीचं होतं आणि आजचं बजेट जे आहे या वर्षीचं सुधारित बजेट हे जे आहे सहा लाख छप्पन हजार तीनशे तेरा कोटीचं केलंय. मूळ बजेट सहा लाख दोन हजार कोटीचं होतं, परंतु सरकारने सुधारित बजेट पूर्णपणे तेवीस चोवीसचं छप्पन सहा लाख छप्पन हजार एकशे तेरा कोटीचं केलं, म्हणजे चोपन्न चोपन्न हजार कोटीनं सरकारचे अंदाज चुकलेले आहेत.
आणि अंदाज चुकत असताना त्यापैकी महसुली खर्चासाठी चार लाख पासष्ट हजार सहाशे पंचेचाळीस कोटी अंदाज केला होता. या वर्षी पाच लाख पाच हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपये महसुली खर्चाचे सुधारित अंदाज दिले आहेत. याचाच अर्थ महसुली खर्च चाळीस हजार कोटी वाढवून एक उधळण केली आहे. सभापती महोदय, महसुली खर्च वाढतो का भांडवली खर्च वाढतो हे पण महत्वाचं असतं. वाटतं महसुली खर्च वाढणं म्हणजे एक प्रकारे एक्स्ट्रा खर्च करणं, कोणत्या तरी गोष्टीवर उधळण करणं ज्याची गरज नाही अशा पद्धतीने उधळण करणं, असं या राज्याच्या राज्य सरकारने मागच्या वर्षभरात केल्याचं आढळतं. जाहिरातीवर महामूर खर्च, ज्या योजनांची ज्यांना गरज नाही त्याला त्या योजना द्यायच्या, त्याची अंमलबजावणी होती का नाही होती याला बघायचं नाही, गुत्तेदारांना पोसायचं, गुत्तेदार सांगितलं तसं अंदाजपत्रक बनतं, गुत्तेदार सांगतील तशी मंजुरी होती. अनेक खात्याचा उल्लेख मी या सगळ्या माझ्या बजेटवर बोलताना करणार आहे की फक्त गुत्तेदारांसाठी सरकार चालवलं जातं का? बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बोलल्या, महसुली खर्च जर चाळीस हजार कोटी रुपयाचा वाढत असेल, भांडवली खर्च वाढला तर मी समजू शकतो, परंतु महसुली खर्च एवढ्या पद्धतीनं उधळण करणं वाटतं राज्याच्या एक आर्थिक परिस्थिती बिघडवण्यासाठी सरकार काम करतं की अशा प्रकारची स्थिती. अनेक विषय मी सांगितलं, शासन आपल्या दारी काही नाही, काही नाही, पण जाहिरातबाजी, लोक जमा करणं, तहसीलदाराला सांगणं, बीडीओला सांगणं, ग्रामसेवकाला सांगणं, तलाठ्याला सांगणं, त्यांना खर्च करायला लावणं, स्वतः जाहिराती लावणं, मोठे मोठे मंडप करणं, रिझल्ट शून्य. आणि म्हणून अशा पद्धतीने महसुली खर्च वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारनं वाटतं केलेले या बजेटमध्ये सहजपणे दिसतात. सभापती महोदय, राज्य हे कर्जबाजारी दिशेनं वाटचाल करतं हे तर सुस्पष्टपणे होतंय. परवा जेव्हा ज्यावेळेस राज्याचं बजेट आलं आणि नंतर वेगवेगळ्या पद्धतीनं मोठ्या मोठ्या वर्तमानपत्रांनी या बजेटविषयी ज्यावेळेस अनालिसिस केलं तर कोणत्याही प्रसिद्धी माध्यमांनी या सरकारच्या बजेटचं स्वागत एक टक्का सुद्धा केलेलं नाही. एक टक्का का एक सुद्धा बाब या सरकारची कुठंतरी कोणत्या तरी वर्तमानपत्रानं प्रसिद्धी माध्यमांनी याचं स्वागत केलं असं कुठंच दिसत नाही. कारण राज्य हे आज नुसतं कोटी कोटीचं उड्डाणं घेतंय, पण या नुसते उड्डाण आहे, होणार काही नाही याच्यातून, नुसत्या खोट्या घोषणा आहे. आणि म्हणून या सगळ्या याच्यात जर बघितलं तर आज राज्यावर कर्जाचा डोंगर हा सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटीवर नेण्याचं योजलेलं येणाऱ्या काळात.
तेवीस चोवीसच्या वित्तीय वर्षासाठी पंचावन्न हजार पाचशे कोटी याच्यात घ्यायचं होतं. आता तेवीस चोवीसच्या सुधारित अंदाजामध्ये एक लाख अकरा हजार पाचशे त्र्याहत्तर कोटी रुपये याच्यात दर्शवलेले आहे आणि चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये नव्याण्णव हजार छप्पन कोटी. आज जर बघितलं तर महसुली जमेतील नऊ बिंदू नव्याण्णव टक्के रक्कम ही व्याज भरण्यात खर्च होते सभापती महोदय. आणि येणाऱ्या वर्षामध्ये जर असंच चालू राहिलं तर व्याज हे नऊ बिंदू नव्याण्णव अकरा बिंदू सदोतीस टक्के अशावर जाणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर व्याजावरच एवढा खर्च एवढा जर खर्च होणार असेल तर मला वाटतं राज्य सरकार कशा पद्धतीनं जनतेसाठी विकास करणार, जनतेच्या योजना, जनतेच्या विकासाच्या योजनेची अंमलबजावणी करणार. जर तुटीची सगळी परिस्थिती बघितली तर तेवीस चोवीस अर्थसंकल्पे अंदाजात सोळा हजार कोटीची महसुली तूट दर्शवलेली होती. सुधारित अंदाजात एकोणीस हजार पाचशे कोटी पोहोचले अशा प्रकारचा अंदाज आहे. तथापि चोवीस पंचवीस मध्ये केवळ नऊ हजार कोटी दर्शवण्यात आले. खरं तर हे चुकीचं आहे. हे आता सांगितलं, याला नंतर फुगवलं जाणार, वेगळ्या पद्धतीनं याच्यात वेगळ्या पद्धतीनं आयडिया लागल्या जाणार. आणि म्हणून सकल राज्य उत्पादन ज्याला जीएसडीपी असं म्हणतात, कर्जाचे प्रमाण हे आमचे सरकार असताना ज्यास उद्धवजींचं सरकार होतं दोन हजार तेव्हा सतरा बिंदू चौऱ्याऐंशी होतं, ते आता अठरा बिंदू तेहतीस वर गेलं आणि पुढच्या वेळात अठरा बिंदू पस्तीस वर जाणार आहे. राजकोषीय तूट जर बघितली तर सुधारित अंदाजानुसार एक लाख अकरा हजार नऊशे पंचावन्न कोटी दर्शवले आहे. चोवीस पंचवीस मध्ये ती नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी. आता मला सांगा, इथं वाढत वाढत गेली. आतापर्यंत सगळा इतिहास बघितला तर राजकोषीय तूट ही वाढतच गेली, कमी कुठे झाली नाही. परंतु आता चोवीस पंचवीस मध्ये ही नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी कमी दर्शवलेली आहे. सरकार अशी काय जादू करणार आहे की अशा पद्धतीने तूट कमी होणार आहे? तूट तर राज्याची वाढत असते. या सगळ्या वर्षाच्या बजेटचं नीट जर ऑब्झर्वेशन केलं सभापती महोदय, धनगर समाजाला दिलेल्या बावीस योजना होत्या, आदिवासी समाजाच्या धर्तीवर जाहीर केल्या, मात्र त्यावर निधीची तरतूद केली नाही. मदत व पुनर्वसन विभागाला तुटपुंजी तरतूद केलेली आहे. विदर्भाला मराठवाड्याला सापत्न वागणूक मिळालेली आहे. नदी जोड सारख्या प्रकल्पाला सरकार कर्ज घेत नाही. सरकार अशा विषयाला कर्ज घेतंय की ज्या योजनेची या राज्याला गरज नाही. अनुसूचित जाती जमातीवर सुद्धा कमी खर्च येणाऱ्या बजेटमध्ये दाखवलेला आहे सभापती महोदय. कृषी असेल, ग्राम विकास असेल, उद्योग यावर सुद्धा कमी तरतूद आहे.
क्रीडा आणि आरोग्य आणि पाणी पुरवठ्यावरही कमी तरतूद आहे. सगळ्यात जास्त तरतूद कशावर असेल? मी आत्ता सांगितलं, फक्त माहिती व जनसंपर्क या विषयावर सगळ्यात जास्त तरतूद मागच्या वेळेसपेक्षा केलेली आहे. बाकीच्या विषयामध्ये ही तरतूद सगळी कमी कमी केलेली आहे, परंतु माहिती व जनसंपर्क या विषयामध्ये सातत्यानं याच्यामध्ये वाढ या बजेटमध्ये दाखवलेली आहे. राज्याच्या योजना विकास कार्यक्रमासाठी राज्य सरकारने एक लाख ब्याण्णव हजार कोटी रक्कम निश्चित केली आहे. अठरा हजार कोटी रुपये वार्षिक योजनेवर आहे. परंतु या सगळ्या योजना जाहीर होतो, परंतु मी परवाच पुरवणीवर बोलत असताना कित्येक जिल्ह्यांनी आज सुद्धा फक्त पंचवीस पंचवीस टक्के काय, एका जिल्ह्याने तर फक्त बारा टक्के खर्च या सगळ्या वार्षिक नियोजनामध्ये सभापती महोदय केलेला आहे. सभापती महोदय, मागच्या वर्षी या सरकारने जे बजेट जाहीर केलं होतं त्याला अमृतकाळ, याला पंचामृत म्हटलं होतं. या पंचामृतात प्रामुख्यानं शाश्वत शेती, समृद्ध शेतकरी अशा प्रकारे त्यांनी तरतूद केली होती. पंचामृताच्या दुसऱ्या घटकामध्ये महिला, आदिवासी, मागासवर्ग समाज घटकाचा सर्वसमावेशक विकास केला होता. तिसऱ्यामध्ये भरीव भांडवली गुंतवणुकीतून पायाभूत सुविधेचा विकास करण्याचं म्हटलं होतं त्यांनी. चौथ्या पंचामृताच्या भागामध्ये रोजगार निर्मिती म्हटलं होतं आणि पाचव्यामध्ये पर्यावरण पूरक पूरक विकास म्हटलं होतं. सभापती महोदय, मी हे का सादर करतो की मागच्या वर्षी जर केलं, हे सगळं जाहीर केलं, याचं काय झालं राज्यात वर्षभरात? या पाच बाबी त्यांनी मांडलेल्या आहे. याला नेमकं काय काय केलं? शाश्वत शेतीवर सरकारने काय केलं? समृद्ध शेतकरी झाला का? शेतीचा शाश्वत विकास झाला का? महिला असेल, आदिवासी असेल, यांचा काय विकास झाला? पायाभूत सुविधा काय या राज्यामध्ये विकसित झालेल्या आहे? रोजगार कुठं निर्मिती झालेली आहे आणि पर्यावरणाचा कुठं विकास झाला? उलटा पर्यावरणाचा ऱ्हास मागच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये सभापती महोदय झालेला आहे. आणि म्हणून आता त्या दिवशी मान्य केसरकर साहेबांनी शेतकऱ्यांच्या विषयी खूप कविता म्हटल्या, खूप कविता म्हटल्या. त्यांनी आता उठू सारे रान म्हटलं होतं, पण मी फक्त या सगळ्या कवितेतला एक एक ओळ घेणार आहे. हे मी असं म्हणणार आहे की ज्या पद्धतीने हे राज्य सरकार काम करतं, पण आम्ही सगळे विरोधी पक्ष म्हणून राज्य सरकारचा हा शेतकऱ्यांना बर्बाद करण्याचा डाव उधळून लावू. हा राज्य सरकारचा डाव शेतकऱ्यांना पूर्णपणे बर्बाद करण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु हा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आणि म्हणून ही कविता आहे साने गुरुजी, मी पूर्ण कविता नाही म्हणत, याच्यातल्या तीनच ओळी म्हणतो. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, शेतकऱ्याच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, एकजुटीची मशाल घेऊन पेटवतील हे रान, अडवणूक करणाऱ्याची उडवू दानादान, उडवू दानादान.
आणि म्हणून मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं ही पंचामृत शेतकऱ्यासाठी दिलं होतं, मग नमो शेतकरी महासन्मान निधी आता केंद्राचा आहे, राज्य सरकारने सुद्धा नमो योजना जाहीर केली. काल दोन हप्ते एकाच वेळेस दिले निवडणुकीच्या तोंडावर. पहिला हप्ता उशिरा दिला, खरं तर राज्य सरकारने चार चार महिन्याचा काळ याला आहे, परंतु काल राज्य सरकारने दोन हप्ते एकत्र दिले, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीनं पुतना मावशीचं प्रेम जागं होतंय, पण एकीकडे दोन हजार रुपये द्यायचे आणि एकीकडे कांद्याचा भाव, कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव, जो कांद्याचा भाव कापसाचा भाव दहा दहा बारा बाजार बारा बारा हजार पर्यंत होता, तो पाच हजार रुपयापर्यंत आणायचा. म्हणजे एका क्विंटल मधूनच शेतकऱ्याच्या पाच हजार सहा हजार काढायचे आणि इकडे शेतकऱ्याला दोन हजार चार हजार रुपये द्यायचे. अशा प्रकारचं दुष्ट चक्र चालू आहे. खरं तर शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव दिला तर शेतकऱ्याला अशा योजनेची गरज सुद्धा नाहीये. कोणत्याच योजनेची गरज नाही. दोन हजार चार हजार आणि सहा हजार काय होतं शेतकऱ्याच्या येण्या जाण्याच्या भाड्याला लागतात. परंतु सरकार अशा पद्धतीनं उपकाराची भाषा करतं की आम्ही दोन हजार रुपये देतो, आम्ही चार हजार रुपये देतो, आम्ही सहा हजार रुपये देतो. परंतु एकीकडं खताच्या भावातून, वेगवेगळ्या पद्धतीनं बी बियाण्याच्या भावातून मार्केटमध्ये जी लूटमार होती याच्यातून शेतकऱ्याच्या खिशातून त्याच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं रक्कम सभापती महोदय काढली जाते. आणि सरकार या विषयावर कुठंच बोलायला तयार नाही. मग कांद्याची निर्यात बंदीचा मुद्दा असेल, कापसाच्या आयातीचा मुद्दा असेल, या सगळ्या ठिकाणी जर बघितलं तर शेतकऱ्याची पूर्णपणे अडवणूक या ठिकाणी झालेली सभापती महोदय. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये जर विम्याचा सुद्धा विचार केला, सरकारने एक रुपयात विमा जाहीर केला, चांगली योजना आहे. पण या विम्याची मागच्या वर्षातली स्थिती काय? नुकसान झालेले लाभार्थीची संख्या चौसष्ट बिंदू एक्केचाळीस लक्ष आहे. नुकसान भरपाई किती लोकांना दिली? पंचावन्न बिंदू बावीस. अजूनही नऊ लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई सभापती महोदय मिळालेली नाही. अजूनही शेतकऱ्यांची चारशे आठ कोटी रुपये बाकी येणार आहे. आणि आपल्या माहितीस तो सांगतो, हिंगोली आणि अन्य सहा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं विमा मागणी केल्यानंतर या विमा कंपन्यांनी राज्याकडे अपील केलं, केंद्राकडे अपील केलं, राज्याने आपल्यासारखा निर्णय दिला, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय दिला, केंद्राने शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय दिला नाही. हिंगोली शिवाय आणखी सहा जिल्हे, याच्यातले हिंगोलीची डिटेल माहिती माझ्याकडे, या जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याला पीक विम्याची मदत मिळालेली नाही. महोदय दादा, सावंत साहेब, हिंगोली जिल्ह्यातल्या एकही शेतकऱ्याला, कारण केंद्राने यांचा जो लवाद आहे त्यांनी रिजेक्ट केलेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं शेतकरी तांत्रिकदृष्ट्या राज्य कुठेतरी अपयशी ठरलं. हिंगोली सारखे आणखी सहा जिल्हे, माझ्याकडे हिंगोलीची पूर्ण माहिती म्हणून मी त्याच्याविषयी बोलतोय, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ठाणे, पालघर, लातूर या जिल्ह्यामध्ये पण अशी स्थिती, माझ्याकडे त्याचे पेपर्स आहे. Ahmednagar, Nashik, Hingoli, Satara, Solapur, Amravati, Latur district of Maharashtra under P M Kharif याच्यात लिहिलेलं आहे. यांनी असं लिहिलेलं आहे की हे हा जो लवाद आहे या सगळ्यांनी या जिल्ह्यातले Deputy Secretary of Government India यांनी हे सगळं रिजेक्ट केलेलं आहे. जी टेक्निकल ॲडवायझरी कमिटी आहे केंद्राची, यांनी या एवढ्या जिल्ह्यातले इन्शुरन्स रिजेक्ट केलेले आहे सभापती महोदय. मग आपण एक रुपयात विमा देतो, राज्य शेतकरी राज्य शेतकऱ्यांसाठी हिस्सा भरतं, केंद्राचा हिस्सा येतो, आणि अशा पद्धतीनं या जर इन्शुरन्स कंपन्यांना कोणी मदत करत असेल आणि शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये घात होत असेल तर मला वाटतं याच्यासाठी सुद्धा या सगळ्या विषयाचा विचार करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. अनेक विषय बोलता येईल. शेतकऱ्यांचा यांचं हे जे पहिलं पंचामृत मागच्या वर्षीचं होतं, आताची जर बघितली तर अजूनही शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनेची अजून पोहोच बाकी आहे. जे देवेंद्र फडणवीसांच्या काळातलं सरकार होतं त्यावेळेच्या कर्जमुक्तीचे सुद्धा काही जणांचे पैसे अजून देणं बाकी आहे, आणि नंतरच्या उद्धवजींच्या सरकारमधील सुद्धा काही जणांचे, ती थोडी संख्या आहे, अजून त्याचा लाभ देणं सभापती महोदय बाकी आहे. नैसर्गिक आपत्तीची सरकार घोषणा करतो, माझ्याकडे डिटेल्स आकडेवारी आहे राज्य सरकारच्या, पूर्ण डिटेल्स आकडेवारी आहे, जिल्हा निहाय आकडेवारी माझ्याकडं. दोन हजार तेवीस जानेवारी ते डिसेंबर नुकसान झालेल्या क्षेत्राकरता मदत चार हजार वीस कोटी अपेक्षित होती, तीन हजार नऊशे पंचेचाळीस रकमेस मान्यता दिलेली आहे, पण शेतकऱ्याच्या बँक खात्यावर अजूनही एक रुपये जमा नाही. घोषणा झालेली आहे सरकारने देतो म्हणून, परंतु शेतकऱ्याच्या खात्यात अजूनही एक रुपया सभापती महोदय जमा नाही आहे. सोयाबीन पिकावर येलो मोझॅकचा झाला होता, त्याची नुकसान भरपाई सरकारने जाहीर केली मागच्या वर्षी, पण अजून एक रुपया सुद्धा याच्यामध्ये सभापती महोदय मिळालेला नाही. आणि म्हणून अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, जवळपास त्र्याहत्तर हजार चारशे पन्नास हेक्टर क्षेत्र बाधित आहे, पण हे लोक, हे शेतकरी अजूनही सरकारच्या मदतीची वाट बघतोय सभापती महोदय. सभापती महोदय, मागच्या वर्षी एक चांगला बदल कृषी मंत्री तेव्हा अब्दुल सत्तार साहेब होते. सातत्यानं पाठपुरावा आम्ही करत होतो, मी स्वतः व्यक्तिगतरित्या करत होतो. गोपीनाथ मुंडे जी सहाय्य योजना होती ही सरकारच्या माध्यमातून राबवावी, ही इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून राबवणे आणि सरकारने तसं धोरण मागच्या वर्षी घेतलं, चांगलं धोरण घेतलं. कारण या इन्शुरन्स कंपन्या पैसे तर आपल्याकडून घेतात आणि आपल्याला चकरा मारायला लावतात. आणि म्हणून तहसीलदार असेल, कृषी अधिकारी असेल, पोलीस अधिकारी असेल, यांच्या संयुक्त तपासातून पंचनाम्यातून गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान मागच्या वर्षी सुरू झाली, चांगली योजना आहे. पण अजूनही जे जे शेतकरी अपघातात मरण पावत असतात त्यांच्यासाठी योजना आहे. एक हजार प्रकरण शासनाकडे प्रलंबित आहे, एक हजार. हा समृद्ध शेतकरी आहे, हा शाश्वत शेतीसाठी विकासाचं काम आहे. आणि म्हणून गोपीनाथ मुंडेंच्या नावाने सुरू झालेली योजना एक हजार प्रकरण शासनाकडे सभापती महोदय प्रलंबित आहे. मागच्या वर्षी एक महाराष्ट्र श्री अन्न अभियान राबवलं होतं, याच्यात लिहिलेलं आहे दोनशे रुपयाची तरतूद सोलापूर येथे अन्न उत्कृष्ट केंद्राची स्थापना करायचं होतं, अजून झालेलं नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन करायचं होतं, अजून झालेलं नाही. सगळ्यात महत्वाचं, देशी गोवंशांच्या संवर्धनासाठी बाह्य फलन प्रत्यारोपणाच्या सुविधेत वाढ करायची होती, फक्त महाराष्ट्र गो सेवा आयोगाची स्थापना झाली, प्रत्यक्षात कारवाई शून्य, बॅनर लागले.